सिन्नर ही जशी देशसेवेत कार्यरत असणाऱ्या जवानांची भूमी, तशी ती कलाकारांची भूमी म्हणून देखील ओळखली जात आहे. या भूमीने जसे काही राजीव पाटील सारखे दिग्दर्शक सिनेमा सृष्टीला दिले, तसे अनेक कलाकार नावारूपाला देखील आले. असेच सध्या नावाजलेले कलाकार आहेत ते म्हणजे संजय गंगावणे. त्यांच्या विविध टीव्ही सिरियलमधील भूमिकांची प्रशंसा ही करत त्यांचा सन्मान व्हावा या उद्देशाने सिन्नर येथील एस टी कामगार सेनेच्या वतीने त्यांचा छोटेखानी सन्मान शनिवार दिनांक अकरा जून रोजी आयोजित करण्यात आला होता. सिन्नर तालुक्याने आजवर राजीव पाटील, डी डी गोरडे, बी पाटील अर्थात भाऊसाहेब सोनवणे, भैरवी मालपाठक, मनीषा मुरकुटे, अश्विनी गोळेसर, पूजा भाटजिरे, शुभांगी शिंदे, प्रियंका कांबळे, परेश जुमनाके, अंबादास भालेराव, गोपाल गोसावी, प्रवीण आंबेकर, कमलेश रुपवते, वैभव काळे, अनिशा देशमुख, शुभम पवार यासारखे असंख्य कलाकारांची कलाकृती आपण पाहिली आहे. त्यातीलच एक नाव म्हणजे संजय गंगावणे. शिवपुत्र संभाजी या नाटकामधील छत्रपती संभाजी राजेंची भूमिका, वृत्तवाहिन्यांमधील निवेदक, चित्रपटांमधील छोट्या छोट्या भूमिका, नंतर सुंदरा मनामध्ये भरलीमधील भूमिका असो वा स्वराज्य जननीमधील भूमिका, काही गाण्यांमधील छोटीशी भूमिका अथवा व्यावसायिक जाहिरातीमधील काम, या सर्वांमध्ये आपली वेगळी छाप सोडणारे गंगावणे यांच्या भूमिकेमुळे सिन्नरकरांना त्यांचा अभिमान वाटत असल्याने त्यांच्या व्यस्त दिनक्रमातून त्यांना वेळ मिळणे कठीण होत असले तरी त्यांना एस टी कामगार सेनेच्या वतीने आयोजित सत्कार कार्यक्रमास वेळ दिला आहे. त्यामुळे सिन्नरकरांच्या वतीने त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी वनप्रस्थ फाउंडेशनचे दत्ता बोराडे, आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जोशी, भरत शेळके, सचिन धोंडगे, सचिन सांगळे, श्याम पोरजे, दत्ता चव्हाण, विभागीय सचिव देवा सांगळे, दया बैरागी आदींसह एस टी कामगार बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आगारात आपल्या अ, सिन्नर नगरीतील उत्कृष्ट असे अ, कलाकार श्री संजय अ, संजयजी गंगावणे यांना एक उत्कृष्ट कलाकार रंगकर्मी म्हणून एस टी कर्मचाऱ्यांमार्फत संबोधण्यात आलं. त्यांच्या पुढील भ- भावी वाटचालीस मी अ, सिन्नर आगार तसेच आपल्या एस टी कर्मचाऱ्यांमार्फत शुभेच्छा देतो. जय हिंद.
नमस्कार, मी देवा सांगळे, महाराष्ट्र एस टी कामगार सेना नाशिक विभागीय सचिव व राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगारातील एक घटक या नात्याने आजच्या दिवशी या सिन्नर नगरीचे गुणवंत कलाकार माननीय संजयजी गंगावणे यांचा सन्मान करण्याचं नियोजन महाराष्ट्र एस टी कामगार सेना सिन्नर आगार कार्यकारिणी व सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं मानस व्यक्त करण्यात आला आणि आज संजयजी गंगावणे यांना सिन्नर बस स्थानकावर बोलावून त्यांना सन्मानित करण्याचं भाग्य आम्हाला जे मिळालं, कारण या सिन्नर नगरीचा कलाकार अखंड महाराष्ट्रात विविध नाट्यप्रयोग केलेला कर्मचारी, विविध नाट्यप्रयोग केलेला कलाकार आणि आताच काही दिवसापूर्वी शासनाच्या जाहिरातीत प्रमुख भूमिकेत असलेला कलाकार, या कलाकाराला प्रोत्साहन देण्याचं निमित्त आणि प्रोत्साहन देण्यासाठी सिन्नर आगारातील सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. मी महाराष्ट्र एसटी कामगार सेना नाशिक विभाग व सिन्नर आगारातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं संजयजी गंगावणे यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
कलाकाराला लोकाश्रय आणि ला राजाश्रय असा जर मिळाला तर तो कलाकार फुलत असतो, त्याची कला फुलत असते. ज्या काळामध्ये कलाकाराला असा लोकाश्रय आणि राजाश्रय मिळाला तो काळ सुवर्ण काळ असा संबोधला जातो. आपल्या सिन्नरच्या महाराष्ट्र एस टी कामगार सेनेच्या वतीने आज माझा जो सहृदय सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी हृदयापासून या सर्व पदाधिकाऱ्यांचा, सर्व कर्मचारी बंधू भगिनींचा मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर हा सत्कार खूप वेगळ्या पातळीवरचा माझ्यासाठी आहे, कारण या प्रकारच्या सत्काराची कधी मला सवय नव्हती आणि हा या अगोदर माझे मित्र शरद शिंदे यांनी सत्कार घेतला होता आणि हा माझा दुसरा सत्कार आमचे बंधू देवाभाऊ सांगळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, एस टी कर्मचाऱ्यांनी घेतला. सिन्नरच्या या सर्व सन्माननीय, आदरणीय आणि ज्याला आपण म्हणू की ज्यांचं हृदयात माझ्या स्थान आहे अशा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल. तुमचं प्रेम माझ्यासाठी अमूल्य आहे. तुमच्या या प्रेमामुळे तुम्ही जो वर्षाव माझ्यावर केला आहे प्रेमाचा, मी कुबेराहून अधिक श्रीमंत झालो आहे आणि ही श्रीमंती माझ्यासाठी लाख मोलाचे. तुमचं प्रेम माझ्यासाठी अमूल्य असं आहे. सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.